राज्यात उद्या होणाऱ्या सिनेट निवडणुका अराजकीय व्हाव्या अशी भाजपाची इच्छा आहे. मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून दिलेले उमेदवार विद्यार्थ्यांपेक्षा मालकाचे हित जोपासणारे असून त्यांच्याकडून निवडणूक प्रक्रियेला हरताळ फासला जात आहे, अशी टीका मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे. निवडणुकीत राजकीय झेंडे दिसू नयेत अशी विनंती त्यांनी कुलगुरूंना केली. निवडणुकीत बोगस मतदार नोंदणी झाली तेव्हा भाजपानं आक्षेप घेतला होता. नोंदवलेले पदवीधर शिवसेनेच्या शाखेतून आले होते, अशी टीका त्यांनी केली. अभाविप अर्थात अखिल भारतीय विद्यापीठ परिषद ही एकमेव विद्यार्थ्यांसाठीची संघटना आहे. मात्र या संघटनेनं मुख्यमंत्र्यांवर केलेल्या आरोपांबाबत भाजपा सहमत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तसंच राज्यात Ajit Pawar आणि महायुतीबाबत विरोधक अफवा पसरवत असून महाविकास आघाडीत महायुतीचा सामना करण्याचं सामर्थ्य नाही म्हणून अशा खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत, असं त्यांनी सांगितलं. मात्र मविआत राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत, असा टोला शेलार यांनी लगावला.